श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां ताई, मी पुण्यावरून बोलते आहे.
हं, हं.
हां, मला माझ्या नातीचा अनुभव शेअर करायचा आहे. ते माझ्या नातीचं हां
हो, सांगा ना ताई. हां, सांगा सांगा.
हां गेल्या वर्षी लग्न झालं जानेवारीमध्ये.
अरे बापरे! नातीचं लग्न झालं?
हो, मोठी आहे आता, तीस वर्षाची आहे.
<chuckles> अरे वाह! मग तुमचं किती वय आहे?
माझं आता पंच्याहत्तर ताई.
अरे वाह!
<laughs>
मस्त, मस्त. अशी स्वामींची कृपा राहू दे तुमच्यावर.
हो हो.
<chuckles> हां, तर काय अनुभव आला ताई?
हां, तर तिथं गेल्या वर्षी लग्न झालं ताई,
हां, हां.
जानेवारीमध्ये. आणि मग त्यात ते I T कंपनीमध्ये कामाला असल्यामुळे त्यांना फारशा सुट्ट्या नव्हत्या.
हां, हां, हां. बरोबर.
म्हणून ते सासरी नागपूरला, ते दोघं जण इथं राहतात, सासर नागपूरला आहे.
हां. बरं, बरं. हां.
थोडे दिवसासाठीच गेली ती.
हां, हां.
तर तिला तिथे तिच्या सासूबाईंनी खूप त्रास दिला ताई.
अरे, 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 अरे! हां.
हो, खूप.
काय वेडे लोकं ना हे.
हो ना.
हां.
आणि मग ते मे महिना होता ना, त्यामुळे तिकडे उन्हाळा भरपूर असतो.
हं, हं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे तिला सुट्टी नव्हती, ती ऑन ऑन ड्युटीवरच गेली होती.
हो, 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 हो. अच्छा, अच्छा. हां.
आणि तिच्या मिस्टरांना सुट्टी होती, ते बाहेर गेले की ह्यांचा त्रास सुरू व्हायचा.
बापरे! हं.
घरात असले की व्यवस्थित वागायचा.
अय्या!
एवढा उन्हाळा, आता बाहेर गेले की फॅन बंद कर, कूलर बंद कर म्हणे म्हणायचा, अशीच ॲडजस्ट करायची सवय लावून घ्यायची.
अरे बापरे! आणि जॉबवाली मुलगी आहे तरी.
हां, अहो हो ना.
हं.
आणि तिने मला रडून तिथून फोन केला, तिच्या आईला केला, म्हणे मला इतका त्रास होतोय मी. आणि तशी ती कडक आहे बोलायला वस्ताद. तिला म्हटलं अजिबात कोणाला उलटं बोलू नको, काही करू नको, थोडंसं सहन कर.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हां, तर तिने म्हणजे सकाळी नाश्ता पण तिला नाही, सकाळी नुसता चहा द्यायचा, किचनमध्ये जाऊन द्यायचं नाही, जावेशी बोलून द्यायचं नाही.
अरे, अरे, अरे!
हां, कारण त्यांचा स्वभाव रे फार मोठ्या जावेला पण त्याचाच खूप त्रास देतात.
नाही, नाही. पण मग मी म्हणते हिने मिस्टरांना सांगितलंच नाही का?
हां, सांगितलं पण ते आई त्यांच्यासमोर चांगली वागायची ना, त्यामुळे कुणाचंही झालं तरी आईवरच जास्त विश्वास.
हां, हां, हां. हो, हे खरं आहे. हां.
हो, म्हणून तिला म्हटलं काही करू नको, रडूही नको, थोडे दिवस शांत सहन कर, कारण थोडे आठ दिवसासाठीच गेली ती.
बरोबर. नंतर आपण नोकरीच्या जागेवर तर येणारच आहोत.
हां, हो. मग परत आल्यानंतर आता दिवाळी आली, म्हटली अगं पहिली दिवाळी मला जावं तर लागणार आहे, पण रडायला लागली.
हां. आई गं!
हो, तिला दुःख झालं की मला परत त्रास दिला, तर आता म्हणली मी ऐकणार नाही, मी भांडण करून निघून येईन फ्लॅ फ्लॅटचं तिकीट बुक करून.
बरोबर आहे. हो.
म्हटलं असं काही करू नकोस, काही करू नको, मी सेवा करते. ताई मी गणपतीची आणि संकटमोचनची सेवा घेतली,
हां, हां. अच्छा, कोणाकडनं?
मनानेच केली ताई मी.
अरे वाह!
<laughs> हो, मी प्रत्येक वेळी मनानेच करते बहुतेक करून.
हां, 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 हां. हां, हां.
दादांनी ज्या सेवा टाकल्यात ना, दादांचे तर खूप खूप आभार आहेत आणि कोटी कोटी प्रणाम त्यांना.
कोणत्या दादांनी? कोणते दादा ताई?
म्हणजे त्या आपले प्रदीप दादा, हां, त्यांच्या सेवा भरपूर असतात ताई यूट्यूबवर.
हां, त्यांच्या ह्याच्यातल्या ग्रुपमध्ये आहे. बरोबर.
मग मी त्यातली वाचून केली, फक्त त्याच्यात संकटमोचकची नव्हती, म्हणून मी यूट्यूबला प्रश्न केला की ती कशी करायची, मग त्यांनी सांगितलं आणि मी केली.
हं. हां, हां.
ताई इतकं दिवाळीला मला ती जाताना नाराजच होती, पण गेल्यानंतर फोन केला, अगं म्हणे इतका त्यांच्यात बदल झाला की त्या मैत्रिणीसारख्या वागायला लागल्या.
<chuckles> अरे! <laughs> बघा.
हो खूप. तिला म्हटलं तू बिनधास्त जा, मी स्वामी आहेत पाठीशी आपल्या. ती करते पण तिला वेळ नाही मिळत ताई.
हां, हां, हां. बरोबर.
सकाळी नऊची ड्युटी असली कधी कधी रात्री एक दीड वाजता झोपायला.
मग बरोबर आहे ताई.
हो, तर सेवा करणं अवघड असतं, पण म्हटलं नाही निदान तोंडाने जरी तू जप केलास तरी चालेल काम करता करता.
हो, हो. अय्या! अरे वाह!
तर ती करते आधी.
किती छान.
हां, दरवेळेस गुरुवारी मठात जायची वगैरे सगळं तिचं चालू असायचं लग्नाच्या आधी, पण आता सगळं बंद झालंय.
<chuckles> काय करणार आता हे जॉब, लग्न, घरातले व्याप.
हो. आणि डब्बा वगैरे दोघांचा, त्यांचा डबा, ती घरात ती घरातूनच काम करते सध्या.
हां, हां, हां.
तर ती मला फोन केला, अगं म्हणे इतका फरक झालाय, काय जादू केली तू? म्हटलं काही नाही केली, स्वामींची कृपा आहे ही सगळी.
<chuckles> मग स्वामी वाद न होता सगळं काही निवारण करतात.
हो. आणि हो बाई, हाच ताई मला अनुभव सांगायचा होता, कारण मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला पण फोन बिझी लागायचा, बिझी लागायचा.
हां. अच्छा, अच्छा. हां. पण मग आता अनुभव शेअर केला ना, अजून तुम्हाला स्वामी छान अनुभव देतील ताई.
हो, आता म्हटलं संडे. हो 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 हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
Thank you ताई. हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.